हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये. ही बघा, ही आहे जवसाची चटणी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक तवा ठेवला गॅसवरती. मस्त तवा गरम झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये एक वाटी जवस टाकून घेतलं आहे आणि मंद गॅसवरतीच ही आपण जवस भाजून घेणार आहेत व्यवस्थित. ते मस्त असं तडतड उडेल ना तिथंपर्यंत त्याला भाजायचं आहे, जास्तही नाही भाजायचं आहे. आणि ही चटणी खूप पौष्टिक आहे. यामध्ये फायबर्स, ओमेगा 3 आणि वजन कमी करण्यासाठी याचा खूप फायदा होतो. तुमची पचनशक्ती वाढते. तर नक्की ही चटणी करून बघा आणि दररोजच्या जेवणामध्ये पण वापरा. आणि उन्हाळा चालू झाला म्हणून ही खाणं सोडून देऊ नका, कारण काय होतं, उन्हाळ्यामध्ये आपण दही खातो, तर दहीमध्ये ही चटणी आवर्जून खा, कारण दही हे आपल्याला गुड बॅक्टेरिया देतात. तसं तर हे आपलं पचन सुधारण्यास मदत करते ही चटणी. त्यासाठी ही चटणी नक्की करून बघा. आपलं मस्त असं जवस हे बघा तडतड उडतंय आता, ऑलमोस्ट भाजून झालं आहे आपलं जवस. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. हे बघा किती मस्त तडतड तडतड उडतंय. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा अशा प्रकारे सर्व जवस काढून झाल्याच्या नंतर ना यामध्ये मी काय करणार, एक 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. नंतर त्यामध्ये थोडीशी फुटाण्याची डाळ टाकली आहे किंवा डाळवं म्हणा, आणि भरपूर असा कढीपत्ता टाकला, कारण कढीपत्त्यामुळे केसाच्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत त्या दूर होतात. आणि आपण काय करतो, नॉर्मली कढीपत्ता खातच नाही, असा टाकून देतो. तर कढीपत्त्यामुळे काय होतं, जे काही केस गळतीचं प्रमाण आहे ते खूप कमी होतं आणि केस काळे पण जे वयोमानाच्या ह्याने कमी केस पांढरे होतात वयाच्या आधी, ते पण काळे होण्यास मदत होते. हे बघा सर्व व्यवस्थित रोस्ट करून झाल्याच्या नंतर ना हे बघा कढीपत्ता आपला मस्त कुरकुरीत झाला आहे, ओला होता कढीपत्ता. याला हलकंसं रोस्ट करून झाल्याच्या नंतर ना याला पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. कसं लसणाचा असा जो उग्रवास असतो ना तो येऊ नये म्हणून मी त्याला पण असं परतून घेते व्यवस्थित. आणि नंतर यामध्ये हलकंसं जवस पण व्यवस्थित मिक्स करून थोडंसं भाजून घेणार. याला गॅस बंद केला आहे मी, फक्त जी गॅसवरती तवा आहे गरम त्याच्यावरतीच हे हलकंसं हे फ्राय परतून घेते. आणि त्यामध्ये एक पाऊण चमचा जिरं टाकलं आहे मी हे सर्व, आणि तीळ पण टाकली आहे, पांढरी पांढरी तीळ जी असते ती एक चमचा टाकली आहे. हे बघा आपलं मिश्रण सर्व भाजून व्यवस्थित तयार आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे बघा एक चमचा मीठ टाकलं मी, चवीनुसार मीठ टाकून घ्या. त्यानंतर या माझ्याकडनं असं जाडसर वाटलेली मिरची होती ती टाकली आहे मी. हे बघा चवीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. आणि याला मस्त असं आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायचं आहे.
हे बघा, आपली जाडसर ठेवलं तरी चालेल, पण जाडसर कसं असं दाताखाली येतील ते बी काही जणांना आवडतात, नाही आवडतात. मग थोडंसं भरड असं जाडसर जास्त पण नाही, मीडियम आकाराचं ठेवलं तरी चालेल. नंतर यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पण मिक्स करून हे बघा अशा पद्धतीने लाल बुंद असा कलर आला आहे आणि खूप मस्त दिसते. जितकी दिसायला सुंदर ना तितकी खायलासुद्धा एकच नंबर लागते आणि खूप पौष्टिक आहे. तर ज्यांना कोणाला पचनाचा त्रास असेल किंवा ओमेगा 3च्या टॅबलेट जे कोणी घेत असतील तर त्यांनी अशा प्रकारे ह्या जवसाला आळशी पण बोलतात ना, ते खाल्ल्याने कमी होईल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक.